मीटर अपडेट नसलेल्या ठाण्यातील सव्वीस हजार रिक्षांना आता पन्नास रुपयांचा दंड बसणार आहे. रिक्षा भाडेवाढीला चार महिने उलटून गेले तरी ठाण्यातील हजारो रिक्षांचे मीटर अद्यापही अपडेट झाले नाहीत. आता अशा रिक्षांवरती रोज पन्नास रुपयांचा दंड आकारला जाणार आहे. ठाण्यातील सुमारे सत्याहत्तर हजार पाचशे अधिकृत रिक्षांपैकी केवळ एकावन्न हजार तीनशे एकाहत्तर रिक्षांनीच मीटर रिकॅलिब्रेशन पूर्ण केल्याचं अधिकृत आकडे सांगत आहे. उर्वरित तब्बल सव्वीस हजार रिक्षा अजूनही नियमबाह्य पद्धतीने भाडे आकारणी करत आहेत. रिक्षा भाडे वाढवून मिळावं यासाठी गेल्या काही महिन्यांपासून रिक्षा संघटना मागणी करत होत्या. त्यानुसार तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबई महानगर प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाच्या बैठकीत रिक्षा भाडेवाढीबाबत निर्णय झाला होता. एक फेब्रुवारीनंतर हे दर लागू करण्यात आले होते. तर मीटरच्या टेरिफमध्ये बदल होणं आवश्यक आहे. बहुतांशी रिक्षांच्या इलेक्ट्रॉनिक मीटरवरती किमान तेवीस रुपये भाडं दर्शवलं जात आहे. मात्र दरवाढीबाबत काही प्रवासी अनभिज्ञ आहेत. खरं तर रिक्षा चालकांनी जितक्या लवकर होईल तितकं मीटर टेरिफमध्ये बदल करणं गरजेचं होतं. मात्र अजून देखील हजारो रिक्षांनी मीटर रिकॅलिब्रेशन पूर्ण केलं नाहीये. त्यामुळे दंडात्मक कारवाईला आता त्यांना सामोरं जावं लागणार असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांनी दिली आहे. रिक्षा मीटर रिकॅलिब्रेशनसाठी तीस एप्रिल ही अंतिम मुदत देण्यात आली होती. त्यानंतर पुन्हा परिवहन प्राधिकरणाने मुदत वाढवून एकतीस मे दोन हजार पंचवीस केली आहे. मात्र अजून देखील अनेक रिक्षाचालक याकडे कानाडोळा करताना दिसत आहेत. मात्र आता अशा रिक्षांवरती कारवाई सुरू झाली असून प्रतिदिन पन्नास रुपये दंड आकारणी करण्यात येणार आहे.